Sam Koli Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहेत मंडळी, बरे आहात ना? मंडळी, बाप्पा आले, अगदी ताटामाटात घरात बसले. त्याच्यानंतर आता परतीचा प्रवास चालू झालाय. म्हणजेच आज आहे गणपती बाप्पांचं, सगळ्यात गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. मुंबई म्हणा, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गणपती बाप्पाचं आपल्या 11 दिवसात आज विसर्जन आहे. सो मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही चाललो आहे गिरगावमध्ये बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. सो आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सगळ्यांनी पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मंडळी, कसं आहे ना, गणपती बाप्पा म्हटल्यानंतर प्रत्येकाचा आवडता सण असतो, एक एन्जॉय करायला मिळतात. पण बाप्पा ज्यावेळेस जातो तेव्हा थोडंसं दुःख होतं. सो मंडळी, आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चाललो आहे. माझ्यासोबत सुशील आहे. सुशीलचे जे मित्र आहे, त्याच्या मामाचा मुलगा वगैरे आहे, त्याने आता कॅमेरा रेकॉर्ड करतोय. सुशील, काय सांगशील तू दोन शब्द?
काय नाही, आम्ही दरवर्षी जातो लालबाग आणि गिरगावमध्ये, तर याही वर्षी आम्ही जातोय अनंत चतुर्थी जल्लोष करण्यासाठी. चला तर.
म्हणजे यावर्षी आपला जो यूट्यूब चॅनल चालू केला, जवळजवळ वर्ष झालं, त्याबद्दल तुम्ही प्रेम सपोर्ट दिला त्याबद्दल धन्यवाद. त्या अगोदर म्हणजे तुम्ही जर आपलं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर मंडळी, आपण गिरगावमध्ये GIRGAON CHA RAJA, महाराजा, मुंबईचा राजा, त्याच्यात लालबाग, हे सगळे आपण गणपती पाहणार आहोत आपल्या व्लॉगच्या माध्यमातून. चला तर मंडळी, आपण जाऊया गिरगावमध्ये.
हा, इधर ही है वो.
अरे ही गर्दी कोणासाठी? अरे ही शान कोणाची? ज्याची आपण आतापर्यंत.
मंडळी, सगळ्या भक्तांची पावले हळूहळू चौपाटीच्या दिशेने वळली आहेत. गेले 10 दिवस आपण आपल्या बाप्पाला मनोभावे सेवा करतो, त्याची आरती करतो, पूजा करतो, गोड गोड नैवेद्य खायला देतो आणि ज्यावेळेस शेवटचा दिवस असतो त्यावेळेस आपण जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देतो. कुठेतरी दुःख तर वाटतंच, पण मंडळी बाप्पाला विसर्जन तर करावंच लागेल. प्रत्येक जण म्हणत असतं, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
भाविकांना विनंती आहे, जे भाविक बॅरिगेट्स जवळ उभे आहे त्यांनी बॅरिगेट्स पासून लांब उभं राहायचं आहे. बॅरिगेट्स पडण्याची शक्यता आहे. सर्व सर्व भाविक बॅरिगेट्स.
मंडळी, गिरगाव चौपाटीवरती लाखोंच्या संख्येने भक्तगण इथे आलेले आहेत. आपण पाहू शकतो अनेक भक्तगण इथे आपल्या लाडक्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी आलेले आहेत. प्रत्येकजण आपले हात जोडतो आणि गणरायाकडे प्रार्थना करतो, बाप्पा सगळ्यांना सांभाळ, सगळ्यांना सुखी ठेव, प्रत्येकाचे मनोकामना पूर्ण कर. कसं आहे ना मंडळी, हे 10 दिवस कसे आनंदात उत्साहात निघून जातात हे कळतच नाही. आणि जे दिवस शेवटचा विसर्जनाचा असतो त्यावेळेस मात्र प्रत्येकजण नाराज असतो.
तर मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पाला आता विसर्जन करण्यात येत आहे। गेले 10 दिवस आपण ज्या बाप्पाची मनोभावे सेवा केली त्या बाप्पाला आता विसर्जन करण्यात येत आहे। खरं तर मंडळी, विसर्जनाचा जो सोहळा असतो हा पाहण्यासारखा असतो, पण ज्यावेळेस बाप्पाला विसर्जन करतात तर डोळ्यातून पाणी येतं। प्रत्येक भक्तगण बाप्पाला एकच मागणं करत असतात, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या। तर मंडळी आता सगळे सज्ज झाले आहेत, बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जाणार आहेत पुढे। काही वेळात बाप्पाचं गिरगाव चौपाटीला विसर्जन होईल। संपूर्ण अथांग परिसर गिरगाव चौपाटीवर पसरलेला आहे। प्रत्येकाचे आपसूक हात जोडले जातात आणि प्रत्येक जण बाप्पाला म्हणत असतो बाप्पा। बघ, आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात ते भक्तगण आलेले आहेत। काही क्षणात बाप्पाचं आपल्या गिरगाव चौपाटीवर विसर्जन होईल।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी, मला वाटतं तुम्हाला हा लाडक्या आपल्या लालबागच्या राजाचा ब्लॉग नक्की आवडला असेल. तर मंडळी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंडळी, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम पेज आहे Sam Safarnama Vlog, तिकडे फॉलो करा. चला तर मंडळी, आपण पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत मी इथेच थांबतो. टाटा, बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या.